तिथं डंकी लावण्याचा प्रयत्न, तिथं गदालोट लावण्याचा प्रयत्न होता. तन्मयचा चक्र लागलेला आहे. वा वा वा, याला म्हणायचं प्रणव पाटील. धरल तिथं नाव करणारा पोरगा, त्याचं नाव प्रणव पाटील. कुस्ती मल्ल विद्या केंद्र शेडगेवाडी. रेडे रटाळ कुस्ती कोणाला आवडत नाही. तीन तीन मिनिटाचे दोन राऊंड, तीस सेकंदाची विश्रांती. कुस्तीला गतिमानता पाहिजे. ज्याची कुस्ती आक्रमक आहे त्यालाच बाजारभावात मार्केटला दर.
अण्णा अण्णा दत्ताला हे करा आणि विषय तोडा.
हो,
दत्ताला हे करा आणि विषय तोडा.
तीर्थरायची नोंद घ्या.
त्याला संपवा. स- कुस्ती दत्ताला विजय हे करा, तुम्हाला लागलाय ना.
थांबणे त्याच्या रक्तात आहे, दोघांच्या तन्मय देखील तसाच आहे.
खोटं पटकन करा.
इराणी एकलंगीला पाय लावण्याचा प्रयत्न, त्यातून बचाव करतोय तन्मय जाधव आणि तज्ञ पंच अमर थोरात. पलीकडे भगवान यादव पंच आहेत.
आहे आहे पाणी तिकडे.
हो, चांगल्या वर्दी चांगल्या विजयाला दत्ता आदुरेकर सुनील मोदी सोनेकरांचा पट्टा विजय झालेला आहे.
सागर, सागर किती नंबर? अकरा नंबर, अकरा.
अकरा नंबरची कुस्ती लागते. विक्रम तामकर हातवरीकर कनतीकर कुंडर. विक्रम आलाय का? आणि कुस्तीला पंच द्या. रमेश महाजन, गाव कासार शेरबी. आला आला आला. मुंबई पोलीस नथुराम चव्हाण यांचा चिरंजीव आहे तो. शुद्ध बिजा पोटी भय रसाळ गोमटी हा विराज आखाड्यावरती आलेला आहे. या गावचा एक अस्सल हिरा. शबास इकडं प्रणव पाटील.
आविराजच्या
वा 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 वा. कुस्ती पटाल निकाल. हो, पटाल निकाल. हो, बाप, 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 निकाल.
संदीप
आणि निकालावरती कुस्तीचा निकाल लावला.
आपण मैदानात यायचे आहे.
त्याचं नाव प्रणव पाटील. टाळ्या करा. राहुल जाधवांचा पट्टा संपलेला.